हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आजच्या भागात सगळे जेवणासाठी बसलेले असतात. तेव्हा अर्जुन रविराज सरांना विचारतो, सिनियर, आपलं ठरलं तिथे तू जाऊन आलास का? तेव्हा लगेच ही प्रिया म्हणते, कुठे जायचं ठरलं होतं आणि कशासाठी? मग रविराज सर, काही नाही, एका केसच्या संदर्भात जायचं होतं. अर्जुन, आपण नंतर बोलू या विषयावरती. मित्रांनो, आता पूर्णाजींना सायली तिथे कुठेच दिसत नसते. त्यावेळी त्या कल्पनाला विचारतात, अगं कल्पना, सायली कुठे आहे गं? तेव्हा लगेच अस्मिता म्हणते, इथं पुढं पुढं करताना दिसत नाही ना, म्हणजे प्रतिमा आत्याच्या खोलीतच असणार. मीच कसं प्रतिमा आत्याचं करते असं दाखवायचं आहे ना तिला. मग पूर्णाजी अस्मिताकडे रागाने बघतात. तेव्हा कल्पना म्हणते, अस्मिता अगं तू दाखविण्यापुरतं तरी करत जा ना. तर मित्रांनो, सगळेच अस्मितावर हसतात. कल्पना म्हणते, अगं तू जागेवरून उठतसुद्धा नाहीस. आता कल्पना रागवल्यामुळे अस्मिता गाल फुगवून बसते. इतक्यात सायली प्रतिमाला घेऊन येते. तेव्हा सायली म्हणते, आई, पूर्णाजी, प्रतिमा आत्या आज इथेच बसून जेवणार आहेत. आता सगळेच खूप खुश होतात. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अगं माझ्या शेजारी बस ना, ये इथे. मग प्रतिमा पूर्णाजींच्या जवळ बसते. तेव्हा कल्पना म्हणते, पूर्णाई तुम्हाला काय वाढू? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, मला पोळी आणि लोणचं हवंय. तेव्हा कल्पना म्हणते, का? तर पूर्णाजी लगेच म्हणतात, कारण प्रतिमाला लोणच्याशी पोळी खायला आवडते. तेव्हा पूर्णाजी विमलला लोणच्याची बरणी आणायला सांगतात. नंतर पूर्णाजी स्वतःच्या हाताने प्रतिमाच्या ताटामध्ये लोणचं वाढतात. मग प्रतिमा सायलीकडे बघते. तेव्हा सायली म्हणते, जेवा तुम्ही. तेव्हा सगळ्यांनाच खूप बरं वाटतं. मग प्रतिमा पोळीबरोबर लोणचं खाते. आता हे बघून तर पूर्णाजी खूपच खुश होतात आणि सगळेच खुश होतात. प्रतिमा त्यांच्याबरोबर जेवणासाठी बसलेली असते ना. आता इकडे महिपत खूप चिडलेला असतो. तो नागराजला म्हणतो, त्या प्रतिमाची खोटी डेड बॉडी कोणी उभी केली आणि काय झालं त्याचं? तरीही आली ना ती घरी परत? आणि तुमचा भाऊ ती खोटी डेड बॉडी कोणाची आहे हे शोधण्यासाठी हात धुवून मागे लागेल आता. तेव्हा नागराज ओरडतो आणि म्हणतो, नाही, असं नाही होणार. दादा जर डेड बॉडीच्या प्रकरणाचा शोध घ्यायला लागला ना, तो माझ्यापर्यंत पोहोचेल. मग त्याला कळेल तो खोटा डी एन ए मी आणि प्रियाने तयार केला होता. मग असं होऊन नाही चालणार. तेव्हा महिपत म्हणतो, मग आता तो किल्लेदार गप्प बसेल असं वाटतंय का तुम्हाला? तेव्हा नागराज म्हणतो, नाही, तो नाही गप्प बसणार, पण त्याने काय करायच्या अगोदर मला हातपाय हलवायला पाहिजेत. काहीही झालं तरी दादा या डेड बॉडी प्रकरणाच्या मुळाशी पोहोचता कामा नये. मित्रांनो, आता या टेन्शनमुळे नागराज आणि महिपत खूपच घाबरलेले असतात.
आता इकडे अर्जुनचं जेवण उरकलेलं असतं हे बघून कल्पना अर्जुनला म्हणते, अरे जेव ना अर्जुन. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो झालं माझं मम्मा, मला आज जास्त भूक नाही. तेव्हा सायली हे ऐकून म्हणते, आई हो त्यांना आज भूक नाहीच लागणार, कारण कॉफीनंच पोट भरलंय ना आज त्यांचं. तुम्ही जा हात धुवा आणि कामाला लागा. आज तशीही तुम्हाला भूक लागणारच नाही, मग कामही चांगलं होईल ना. मी नंतर देते कॉफी आणून तुम्हाला. मित्रांनो, सायली हे अर्जुनला बोलत असते तेव्हा सगळे तिच्याकडे बघत असतात आणि गालातल्या गालात हसत असतात. तेव्हा चैतन्य हळूच अर्जुनला म्हणतो, तू आज नेमकी काय चूक केली आहेस, काय माती खाल्ली आहेस? तेव्हा अर्जुन म्हणतो, मलाच काही आठवत नाही, गप्प बस. मित्रांनो, आता सगळे जेवत असतात तेव्हा प्रतापराव पुन्हा एकदा दही घेतात आणि हे बघून कल्पना म्हणते, अहो तुमचं चाललंय काय, तुम्हाला कफ होतो ना, आधीच पावसाळ्याचे दिवस आहेत. तेव्हा प्रतापराव म्हणतात, अगं एकच वाटी घेतली ना, तुला देऊ का? तेव्हा कल्पना म्हणते, तुम्ही काय लहान मुलासारखं हट्ट करताय, ठेवा बरं ते. तर मित्रांनो, इतक्यात प्रतिमाला ठसका लागतो तेव्हा सायली म्हणते, हळूच सावकाश खा. तेव्हा सगळेच प्रतिमाकडे बघत असतात. मित्रांनो, लगेच रविराज प्रतिमाला पाणी देतात तेव्हा पूर्णाजींना खूप छान वाटतं आणि रविराज प्रतिमाची कशी काळजी घेतात हे बघून त्या खूप खुश होतात. मग सायली म्हणते, सावकाश जेवा हां प्रतिमा आत्या. प्रतिमा पाणी पिते आणि नंतर जेवून घेते. प्रतिमाबरोबर जेवून सगळ्यांनाच खूप छान वाटलेलं असतं. सगळेच खूप आनंदी असतात. मित्रांनो, आता इकडे प्रिया अर्जुनच्या विचारातच असते. ती स्वतःशीच बोलत असते तेव्हा म्हणते, अर्जुन आता माझा व्हायला वेळ नाही लागणार. मी ना आता मिसेस प्रिया अर्जुन सुभेदार अशी सहीची प्रॅक्टिसच करायला घेते. मित्रांनो, प्रिया चांगली स्वप्नात रंगलेली असते. इतक्यात तिला नागराजचा फोन येतो तेव्हा तो म्हणतो, काय हो महाराणी, तिथले अपडेट कोण देणार मला? तेव्हा प्रिया म्हणते, काय अपडेट देण्यासारखे नाहीत हो, तुमची वहिनी इथे तोंड झाकून फिरते, मग मी तुम्हाला काय सांगू? तेव्हा नागराज म्हणतो, मला सांग, तिला काही जुनं तर काही आठवत नाही ना? तेव्हा प्रिया म्हणते, नाही आठवत नाही. अहो ती स्वतःचं नाव कविता असं सांगते. तुमच्या भावाच्या नावाचं मंगळसूत्र घालायला सुद्धा नकार दिलाय तिनं. मग नागराज म्हणतो, ती स्वतःला काय समजत असेल ते असेल, पण सगळे तिला प्रतिमाच समजतात. पण आता दादाच्या मनात हा प्रश्न आला असेल की मग आपण स्मशानात ज्या बाईला जाळलं ती डेड बॉडी कोणाची होती? आणि या प्रकरणात आपण दोघं होतो हे जर त्याला कळलं ना तर त्याच स्मशानात नेऊन आपल्या दोघांना जाळेल तो. हे कळतंय का तुला प्रिया? तेव्हा प्रिया घाबरून म्हणते, अहो पण किल्लेदार आता त्या डेड बॉडीचा विचार कशाला करेल? तर नागराज हसतो आणि म्हणतो, तू ना प्रिया, माझ्या दादाला पुरतं ओळखलं नाहीस. वकील आहे तो वकील. आता तो या गोष्टीच्या मागे हात धुवून लागणार की त्या बॉडीचा डीएनए तुझ्याशी मॅच कसा झाला. मित्रांनो, प्रिया आता घाबरते आणि म्हणते, तुम्ही इतकं निगेटिव्ह कशाला बोलताय, उगाच मला घाबरवू नका. मी त्या किल्लेदारवर लक्ष ठेवतो. त्यानं जर त्या डेड बॉडीचा काही विषय काढला तर लगेच मी तुम्हाला फोन करून कळवतो. मग मित्रांनो, नागराज फोन ठेवतो तेव्हा प्रियाला खूपच टेन्शन आलेलं असतं, ती खूपच घाबरलेली असते. आता इकडे किचनमध्ये सायली काहीतरी करत असते तेव्हा अर्जुन तिथे येतो आणि म्हणतो, सायली मला काहीतरी खायला द्या ना. मित्रांनो, तेव्हा सायली अर्जुनसाठी कॉफीच घेऊन येते आणि त्याला कॉफी देते आणि म्हणते, हे घ्या तुमची फेवरेट कॉफी. सायली हे मुद्दाम करत असते. आता अर्जुन म्हणतो, हो पण मी खायला मागितले ना. तर सायली म्हणते, तरी पण तुम्हाला कॉफीच प्यायची आहे, आपलं तसं ठरलंय ना. तर अर्जुन म्हणतो, हे कधी ठरलं आणि तुम्ही अशा का वागताय आणि तुम्ही मला चिडलेला का दिसताय सायली? तेव्हा सायली म्हणते, चिडलेली कोण, मी? नाही कुठे चिडले, बघा हसते मी. तर अर्जुन म्हणतो, हो पण हे तुमचं हसणं नॉर्मल नाही, जरा विचित्र आहे. मी काही मिस केलंय का? अर्जुन आठवतो आणि म्हणतो, मी फक्त दोनच कॉफी घेतल्या आहेत, तुम्हाला वाटते मी खूप कॉफी प्यायलोय. मित्रांनो, अर्जुनच्या अजून लक्षात आलेलं नसतं. हे बघून सायली परत रागाने तिथून निघून जाते. तेव्हा अर्जुन स्वतःशीच म्हणतो, मलाच कळत नाही मिसेस सायली माझ्यावर का चिडल्या आहेत. तेव्हा लगेच तिथे चैतन्य येतो आणि चैतन्य हे ऐकून म्हणतो, जगातल्या तमाम नवऱ्यांना पडलेला हा एकमेव प्रश्न आहे. तर अर्जुन म्हणतो, कोणता? तर चैतन्य म्हणतो, माझी बायको माझ्यावर का चिडले? आणि याचं उत्तर काय आहे माहीत आहे का अर्जुन तुला? तर अर्जुन म्हणतो, काय? चैतन्य म्हणतो, नवऱ्याच्या वागण्यातच आहे याचं उत्तर. आणि अर्जुन, तू काय घोळ घालून ठेवलायस का? तेव्हा अर्जुन म्हणतो, चैतन्य तुझी शपथ घेऊन सांगतो, मी काहीच घोळ घातलेला नाही. तेव्हा चैतन्य म्हणतो, अरे मला काय मारायचं आहे का तुला? तर अर्जुन म्हणतो, अरे खरंच मी काही नाही केलं. मला सांग, जेव्हा नवऱ्यांना प्रश्न पडतो तेव्हा काय करायचं असतं? तर चैतन्य म्हणतो, मला कसं माहीत असेल, माझं काय लग्न झालंय का? तर अर्जुन म्हणतो, हो पॉईंट आहे. तर चैतन्य म्हणतो, एक माणूस आहे तुला करेक्ट सल्ला देऊ शकतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, कोण? आता इकडे प्रिया रविराज सरांच्या खोलीमध्ये आलेली असते आणि बाबा अशी हाक मारत येते तेव्हा ते तिथे नसतात. हे बघून प्रिया म्हणते, किल्लेदार कुठे गेलाय? डेड बॉडीची चौकशी करायला तर गेला नसेल ना?
त्याला शंका तर आली नसेल ना? तो कुठून चौकशी करेल हॉस्पिटलपासूनच. या वकिलांचा मेंदू कसा चालेल काय माहीत. नागोबाला कॉल करायला हवा. आता मित्रांनो, प्रिया घाबरलेली असते आणि नागराजला फोन करते. तेव्हा नागराज म्हणतो, हॅलो, काय झालंय? तेव्हा प्रिया म्हणते, किल्लेदार घरी नाही. तेव्हा नागराज म्हणतो, तू याच्यासाठी मला कॉल केलास? तू त्याला शोध ना बावळट. तेव्हा प्रिया म्हणते, प्रतिमावर लक्ष ठेवू का किल्लेदारला शोधू? आणि मी किल्लेदारला शोधायला बाहेर गेले आणि इथे प्रतिमाला काही पूर्वीचं आठवलं तर? तर नागराज म्हणतो, काय प्रिया, कामचुकार करायला काय कारणं शोधतेस का? तेव्हा प्रिया म्हणते, मला टोमणे मारण्यापेक्षा लवकरात लवकर त्या सिटी हॉस्पिटलला जा. कारण फक्त तिथेच किल्लेदारला कळू शकतं की डी एन ए रिपोर्टमध्ये काहीतरी गडबड आहे. तेव्हा नागराज म्हणतो, हो जातोय मी, आणि तू दादा आला की लगेच मला मेसेज कर. तेव्हा प्रिया म्हणते, हो हो. मग प्रिया फोन कट करते आणि म्हणते, कुठे असेल किल्लेदार? मित्रांनो, आता मात्र प्रिया घाबरलेली असते. इकडे अर्जुन प्रतापरावांना भेटायला येतो. तेव्हा प्रतापराव म्हणतात, काय रे, काय काम आहे का? बस इथे. तर अर्जुन म्हणतो, हो डॅड, मला जरा विचारायचं होतं, म्हणजे बायकांच्या मनात काय चाललंय हे कसं ओळखायचं? तेव्हा प्रतापराव हसतात आणि म्हणतात, अच्छा, म्हणजे सायलीबरोबर भांडण झालंय का तुझं? मग अर्जुन म्हणतो, नाही, भांडण नाही झालंय, तरीसुद्धा ती चिडली. तेव्हा प्रतापराव म्हणतात, का? तर अर्जुन म्हणतो, तिला विचारलं की सांगते की मी नॉर्मलच आहे. एक्झॅक्टली बायकांच्या मनात काय चाललंय हे कसं ओळखायचं? तेव्हा प्रतापराव म्हणतात, अर्जुन, हा तर लाखोंचा प्रश्न आहे. पण अर्जुन, तुला सांगू का, या प्रश्नाचं उत्तर ज्या नवऱ्याला सापडलं ना तो जगात सुखी नवरा. आणि तुला जर का उत्तर याचं सापडलं तर मलाही प्लीज सांग. तेव्हा अर्जुन म्हणतो, याला काय अर्थ आहे डॅड, मी माझा प्रॉब्लेम घेऊन तुमच्याकडे आलोय ॲडवाईस घ्यायला आणि तुम्हीच मला विचारताय. तर मित्रांनो, मग प्रतापराव हसून म्हणतात, या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडेच नाही, मग मी काय तुला सल्ला देणार? सांग ना, तुला गंमत बघायची आहे का? मित्रांनो, प्रतापराव आता कल्पनाला हाक मारतात. अर्जुनला त्यांना दाखवायचं असतं ना जे तो विचारतोय ते काय आहे ते. मग कल्पना लगेच रूममध्ये येते. तेव्हा प्रतापराव म्हणतात, अगं मी चार पाच दिवसांसाठी दिल्लीला चाललोय, महत्त्वाचं काम आहे. मित्रांनो, मग कल्पना लगेच चिडते आणि म्हणते, अरे वा, चार पाच कशाला, चांगले दहा बारा दिवस जा. मी बॅग देते भरून तुमची. हां, आणि तुमच्या बॅगमध्ये दह्याचा चांगला मोठा डबा भरून देते, ठीक आहे ना? तर मित्रांनो, मग कल्पना रागाने बाहेर निघून जाते. मग प्रतापराव म्हणतात, अर्जुन, आता तुझ्या मातोश्री का चिडल्या तुला कळालं का? तर अर्जुन म्हणतो, नाही. तर प्रतापराव म्हणतात, मला पण नाही कळलं का चिडली. कदाचित मी चार पाच दिवस बाहेर जाणार म्हणून चिडली असेल, किंवा तिला बॅग भरावी लागली म्हणून, किंवा तिला ऑर्डर सोडतो मी म्हणून, किंवा मग जास्तच दही खातो मी म्हणून चिडली असेल. हे नक्की माहीत नाही, पण ते का हे कळायला मार्गच नाही.
तर अर्जुन म्हणतो, म्हणजे अशी ही कोडी रोज मला सोडवावी लागणार आता? तेव्हा प्रतापराव म्हणतात, अर्जुन, बायका कधी कशा वागतील हे कोणालाच कळत नाही. पण एक नक्की, त्यांच्या मनातलं आपल्याबद्दलचं प्रेम कधीही आटत नाही. त्या कितीही चिडलेल्या असू द्यात, त्या आपणाला काय हवं काय नको ते सगळं बघतात. त्यांचं जग ना आपल्या भोवती फिरत असतं. हे बघ, सायली तुझ्याबरोबर कशीही वागली ना, जगातील सर्वात महत्त्वाचा माणूस तूच आहेस हे लक्षात ठेव. तेव्हा अर्जुन म्हणतो, yes dad, thank you so much. माझा प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व नाही केला पण तो कसा सॉल्व करायचा हे दाखवून दिलं. मित्रांनो, मग कल्पना येते लगेच आणि म्हणते, बाप लेकाचं बोलून झालं असेल ना, मग मी येते तुमची बॅग भरायला. तेव्हा प्रतापराव म्हणतात, अगं ए, मी कुठेही जात नाही. मी तुझी थोडी गंमत केली. मला माहीत होतं तू चिडणार. तेव्हा कल्पना हे ऐकून चिडते आणि म्हणते, याला काय अर्थ आहे? ही कसली गंमत आहे ओ? तुम्ही घरात नसला तर मला कसं तरी होतं हे तुम्हाला माहीत आहे ना? मित्रांनो, अर्जुन हळूच बाहेर निघून जातो. कल्पना प्रतापरावांचं काहीच ऐकून घेत नसते. ती त्यांच्यावर खूप जोरात ओरडत असते आणि त्यांना रागवत असते. मित्रांनो, आता उद्याच्या भागामध्ये अर्जुन सायलीची माफी मागतो आणि इतक्यात प्रिया अर्जुनला भेटायला आलेली असते. आता बघूयात मग अजून काय काय गंमत होते ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.